नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली एक्केचाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवक आली एकशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे ब्याण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे एकाहत्तर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे दोनशे क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्व.